अ, मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहेच, अ, पूर्वी आपण नन्यथा वापरत होतो, नन्यथा ॲप्लिकेशन्स लेटर बॉक्स क्लिअरिंगसाठी. आता जो नन्यथाचा जो कॉन्सेप्ट आहे तो त्यांनी या डी एस एस ॲप्लिकेशन्समध्येच इन्कॉर्पोरेट करून दिलेला आहे. डोअर स्टेप डिलिव्हरीचं जे काही आपले ॲप्लिकेशन्स आहे, जे आपण पोस्टमन किंवा ए बी पी एम यांना जे दिलेलं आहे, त्यामध्येच अ, हे ऑप्शन त्यांनी इन्कॉर्पोरेट केलं आहे. त्यासाठी आपण आपल्या युजर I D पासवर्डने लॉग इन व्हायचं, अ, त्याच्यामध्ये डोअर स्टेप सर्व्हिसेसमध्ये जायचं आणि डोअर स्टेप सर्व्हिसेसमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपण अ, पाहू शकतो बरेचसे ऑप्शन्स आपल्याला येतील. त्या ठिकाणी अ, हे लेटर बॉक्स क्लिअरिंग नावाचं एक ऑप्शन्स आपल्याला असेल, एक कार्ड आपल्याला असेल, त्या कार्डला आपण क्लिक करायचं. त्या कार्डला आपण क्लिक केल्यानंतर अ, त्या ठिकाणी आपण पाहू शकतो, अ, त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशी एक स्क्रीन आपल्यासमोर ओपन होईल. अ, जोपर्यंत हा एम्प्लॉई I D आपल्या नावाचा येत नाही किंवा जो कोणी क्लिअरिंग पी ए किंवा क्लिअ क्लिअरिंग एम टी एस आपला म, जो त्याचा I D जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण वाट पाहायची. इथे आपला I D आल्यानंतर अ, त्या ठिकाणी अ, खाली जो लेटर बॉक्स I D आहे तो आपल्याला स्कॅन करायचा आहे. आपल्या स-, स्कॅनरमधून आपण ते स्कॅन करू शकतो. आता आपण या ठिकाणी पाहू शकतो की, अ, जो कोणी, अ, क्लिअरिंग पी ए आहे, अ, क्लिअरिंग, अ, एम टी एस आहे, त्याचा I D त्या ठिकाणी डिस्प्ले झालेला आहे. आता आपण लेटर बॉक्स I D जो काही लेटर बॉक्स I D त्या लेटर बॉक्सला आपण असाइन केलेला आहे तो आपण या ठिकाणी क्लिअर करतो आहोत. तर आता आपण हा, अम, जो काही I D आहे त्याचा तो आपण I, I D या ठिकाणी टाकतो आहोत. हा I D टाकल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो त्याचे जे काही क्रिडेन्शियल आहेत, जी पी एस लोकेशनचं जे काही आहे ते त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामधून आपण किती आर्टिकल आपल्याला मिळाले, राखीचा सीझन आहे तर त्या अनुषंगाने हे पंचावन्न आर्टिकल आपल्याला तिथे आलेले आहेत. हे आप-, अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो लॉंगिट्यूड लॅटिट्यूड आलेले आहेत आणि याला सिम्पली सबमिट करायचं आहे. याला सबमिट केल्यानंतर, अ, लेटर बॉक्स क्लिअर सक्सेसफुली असा एक मेसेज आपल्याला येईल आणि त्यानंतर आपल्याला, अ, रिपोर्ट्समध्ये जायचं आहे. रिपोर्ट्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, अ, L B reports letter box report या ठिकाणी असं आपल्याला दिसेल, त्याला आपण क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर, अ, आजची जी डेट असेल ती डेट त्याच्यासमोर येईल, अ, आणि त्यानंतर खाली जनरेटचा एक ऑप्शन राहील, या जनरेटला आपण क्लिक करायचं आणि त्या दिवसामध्ये आपण जेवढे काही लेटर बॉक्स क्लिअर केले असतील त्याचा एक डिटेल्ड रिपोर्ट आपल्यासमोर येईल. अशा पद्धतीनं आपण लेटर बॉक्स क्लिअरिंगचा जो काही रिपोर्ट आहे ते करू शकतो. अ, ज्या कोणाला, अम, हे लेटर बॉक्स क्लिअरिंग करायचं आहे तर त्याला, अ, एल बी क्लिअरन्स एजंटचा जो काही रोल आहे तो आपल्याला द्यायचा आहे. तर, अ, हा जो काही रोल आहे कन्सर्न ऑफिस, अ, जो कोणी, अ, रोल डेलिगेटिंग अथॉरिटी असेल त्यांच्याकडनं आपण हा रोल, अ, ज्या पी एला आपण ही ड्युटी अलॉट करणार आहोत, ज्या एम टी एसला आपण ही ड्युटी अलॉट करणार आहोत त्याला आपण द्यायचा आणि मग तो हे एल बी क्लिअरिंगचं जे काही काम आहे हा ते करू शकतो. धन्यवाद.